एकदम लय खाली जाऊ नको. मोठी मित्रांनो, आणि 2000ची रील आहे, लय मोठी रील नाही आहे. थांब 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 थांब, दमू दे दमू दे. मित्रांनो, आज आपण आलो आहे खडशी पकडण्यासाठी, म्हणजे महाशीर. तर बघूयात आता. हे धरण आहे, आत्ताशी सेटअप केला आहे आपला नेहमीचाच हा दायवाचा रॉड 7 फीट, त्याचा शेंडा तुटलेला आहे आणि 20-22 ग्रॅमचा चमचा आहे, म्हणजे स्पून.
आणि आपण अजून आणि हे पण लावणार आहे.
आणि हा बसलाय बघा आनंद, थोडासा बिझी मोबाईलमध्ये काय करतोय माहीत नाही. आणि आपण चपाती पण आणलेली, चपातीसोबत ही छत्री आणली छोटे मासे पकडण्यासाठी. खूप दिवसांनी आलोय, बघायचं आहे आज की आपल्याला इथं काय गावतंय. चला जाऊयात, पुढे गेल्यानंतर दाखवूयातच तुम्हाला सर्व. बघूयात आता काय आपल्याला सापडतंय का किंवा काय नाही. पहिलं व्यवस्थित खाली उतरून जाऊ. इथं महाशीर खूप आहेत आणि आपण पण खूप दिवसानंतर आलोय, कमीत कमी 2 वर्ष झाले या डॅमवरती आपण आलेलो नाहीये. सुंदर असं वारं येते, थंड थंड. आपण एवढं चालत खाली आलोय. आता याच्या खाली जास्त धस आहे, त्याच्यामुळे खाली जाता येत नाही आपल्याला, इथूनच खेळावं लागणार आहे. आपण सुरुवात करूयात, बघूयात की आपल्याला काय सापडतंय का आज. थोडं बुडून देऊ पाण्यात. चला तर मित्रांनो, आता आपण ट्राय करत करत हळूहळू पुढे पुढे जाऊयात. हाय, अरे गेली, गावच नाही झाला. अरे टाकलं टाकलं उचलली,
अरे मरळे होती खडशी गावल्याला.
रॉड टाईट होता रे. हां मोठी होती,
गाव का दिला मला कळलं नाही.
गेली मित्रांनो, मासा गेला आपला. हे दणका बसला परत.
खाली बस. गाव अजिबात नुसतं छडीचा शेंडा आहे ना, तिकडे फिरवायचं, मोटर धरायची नाही.
मित्रांनो मासे तर आहेत, ट्राय करूयात.
काय राहावं लागतं, 5-6 किलोचं जनावर होतं ती.
हो 5-6 किलोची होती, बघितली मी. जायचंय आपल्याला आता पळत, खूप दिवसानंतर काढला त्यांना बाहेर तोपर्यंत. हे बघा, हा, हे बघा मित्रांनो, खूप दिवसानंतर,
पहिली खडशी वर्षानंतर.
वर्षानंतर आनंद मामोनीला लागलाय काडगड.
दणकदीन जाते होय बाबा मला.
एवढीच साईज होती मगाची, मोठी होती ना.
नाही. मोठी होती.
आधी माझी पहिली गेली. पकड धर.
नाही ना पकड. किलो भराची.
हा असू दे. खूप दिवसानंतर मित्रांनो सिल्वर फिन आहे. हे बघा, ताकद काय दाखवते. क्लोजअप घे एक आपल्याला आहे स्टेज ह्याला थंबनेलसाठी. मस्त आहे, एक नंबर. तसे मित्रांनो आज झालंय खूप दिवसानंतर, कमीत कमी 2 वर्षानंतर ह्या धरणावर आलोय आम्ही दोघं पण. आणि आज त्यालाच गावली पाहिजे. मोठी आहे, हळू दिल्ली ठेव. मोठी मित्रांनो, घालवू नको रे भाऊ, खेळू दे काय खेळायची. हा एकदम लय खाली जाऊ नको. मोठी मित्रांनो, आणि 2000ची रील आहे, लय मोठी रील नाही आहे. थांब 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 थांब, दमू दे दमू दे, चल. हे बघा मित्रांनो, अजून एक वाडच गावला
आनंद मामलेच्या नावावर गावला ह्यो.
आनंद मामा.
हे थोबाड थाळून घ्या म्हणा यांना.
हे बघा, हे बघा, आज फक्त 10 मिनटं पण नाही, 5 मिनटं झालेत.
पहिलीच घालवली मोठी.
आणि आधीची 1 किलोची असेल, ही 2 ते 2.5 किलोची आहे. हे बघा, खूप छान साईज आहे.
गेली.
हळूहळू अरे मरळ नाही ती, पळू दे तिला. ते ट्रॅक डील लागत,
भरपूर दिवसात ना, भरपूर म्हणजे
ट्रॅक डील लागत अजून.
बारीकच आहे.
खरं टाईट वर नको करू शांडा, गळ तोडल. घे बाहेर.
का रे बारीकच साईज पडायला लागली.
चल, चल, चल. म्हणजे
मित्रांनो अजून एक लागली त्याच जागेवर. मी पाणी प्यायला चाललेलो,
लागली का? चांगलं आलाय उलटा,
तुलाच माहीत.
चांगला आलाय उलटा.
असं आहे, छोटीशी लागली. ठीक आहे, ठेवायची, टाकून काय द्यायचं नाही आपल्याला.
आणि 4 वर्ष आम्ही हे मासा बघितलाच नाही.
ही कानाला देऊ. मोठी लागली, भरपूर लांब आलो आम्ही खेळत खेळत. हा हा, आज सकाळी सकाळी तुझंच
माझ्या आधी पण बघितलं.
नाही नाही तुझंच बघितलेलं काळं तोंड.
गाडी आणाय कुणाकडे गेला?
हा नाही नाही, गाडी आणाय कुठं नाही गेलो.
गाडी आणाय कुणाकडे गेला? गाडीवाल्याचं तोंड बघितलं.